आज सकाळी बोलत असताना भारतीय जनता पक्ष आणि मोदी साहेबांचे या भ्रष्टाचाराने बारा वाजवले असं संजय राजाराम राऊतने उल्लेख केला ज्यांनी स्वतःच्या मालकाचा आणि मालकाच्या असलेल्या पक्षाचा तीन तीन तेरा वाजून टाकलेले आहेत रासा तळाला आणलेले आहेत त्यांनी दुसऱ्यांचे बारा वाजण्याची भाषा करणं म्हणजे दोन हजार चोवीस चा हा मोठा विनोदच आहे आज उद्धव ठाकरेंकडे रे, ना स्वतःचा पक्ष ना स्वतःच चिन्ह आणि ओसाड गावाचे पाटील म्हणून जे ते राज्याभरात फिरतायत आणि त्यांचे तीन चेहरा वाजवणारा हा भांडुक्ता देवानंद दुसऱ्यांच्या वारा वाजवण्याचे उल्लेख करूच नाही आणि मोदी साहेबांच्या बद्दल बोलत असताना उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी ना उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी कसे घराघरापर्यंत पोचणार आहेत आणि भ्रष्टाचाराच्या बद्दल मोदी साहेबांवर आरोप करणं ज्याच्या स्वतःच कुटुंब खिचडी घोटाळ्यामध्ये किंवा गरिबांची खिचडी खाण्यामध्ये त्यांच्यावर आरोप आहे कोविडच्या मध्ये झालेल्या भ्रष्टाचारामध्ये ह्याच्या मालक आणि त्याचा मुलगा कधीही जेलमध्ये जाऊ शकतात केजरीवाल भाग दोन हा महाराष्ट्र मध्ये चित्रपट रिलीज होऊ शकतो तो मोदी साहेबांवर आणि भारतीय जनता पक्षावर भ्रष्टाचाराचा आरोप करणं हे म्हणजे फार मोठे हास्यस्पद आहे भ्रष्टाचार सोडून ज्या उद्धव ठाकरेने आजपर्यंत स्वतःचं फोन बिल भरलं नसेल मोबाईलचं बिल भरलं नसेल स्वतःच्या पैशांनी गाडी घेतली नसेल यांचं पूर्ण आयुष्य भ्रष्टाचाराच्या पैशांनी वरवटलेलं आहे हे जेव्हा दुसऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतात तर त्यांना हे कळत नाही की लोक त्यांच्यावर हसत असतात या संजय राजाराम राऊत बद्दल मी काही आठवड्या अगोदर एका व्यंकटेश नावाच्या व्यक्ती ला गायब करण्याचा आरोप केलेला तो व्यक्ती आज पण गायब आहे आणि कालच वकोला पोलीस स्टेशन मध्ये त्याच्याबद्दलची मिसिंग कंप्लेंट डॉक्टर सपना पाटकरनी तिथे नोंदवलेली आहे दाखल केलेली आहे माणसांना गायब करणं महिलांना शिव्या घालणारा हे हे अशा चारित्र्याचा माणूस जेव्हा आमच्या पंतप्रधानांवर भारतीय जनता पक्षावर जेव्हा आरोप करतो तेव्हा लोक ह्याच्या शब्दावर कुठेही विश्वास ठेवणार नाही मनसुख हिरेन सुशांत सिंग राजपूत दिशा सालेन आता हर व्यंकटेश ऊपर अशा किती लोकांच्या कदाचित खुनाजी यांचे हात बरवटलेले आहेत भ्रष्टाचाराच्या पैशाने हे यांचे आयुष्यात जगतात ते जेव्हा मोदी साहेबांसारख्या स्वच्छ गेली वर। जेनी जेनी दहा वर्ष त्यांच्यावर एक एक भ्रष्टाचाराचा आरोप हेरोप कोणी करू शकले नाही बाकी हे सगळे ते सगळे बेलवर बाहेर आहेत राहुल गांधी सकट सगळे गांधी कुटुंबिया सकट हे सगळं बेलवर बाहेर असलेले असणाऱ्या लोकांनी मोदी साहेबांवर आरोप करण्याची हिंमत करू नये एवढं बोला फडणवीस यांच्यावर टीका करताना जे आरोप म्हणतात तमाशातील में अर्थ ना बोलण्यात काही असत नाही नरेंद्र मोदी यांची अवस्था ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर काय आहे याकडे देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष दुसऱ्यांना नाच्या बोलू हो नये संजय राजाराम राऊत सारख्या सारखे दलाल हे बाजारामध्ये खूप खुँ उपलब्ध आहेत म्हणून दुसऱ्यांना नाक्या हे शब्द बोलण्यापेक्षा तुझ्यासारखा राजकीय दलाल स्वतःच अस्तित्व काय नाहीये तुला दिवस रात्र त्याच्या कोट्यावर नाचत बसते त्याने आमच्या कुठल्याही नेतृत्वावर बोलण्याची तुमची हिंमत करू नये एवढं या सा निमित्ताने सांग श्रीकांत शिंदे बाबत बोलताना संजय राऊत असं म्हणतात की अजून हा बच्चा आहे आम्ही नारायण राणेंचा पराभव केलेला आहे त्याचं उत्तर मी आम्ही चार जून देऊ दे। ना कशाला चिंता करत कोण कोणाचा पराभव केला आणि कोणी कसा वचपा काढला त्या पराभवाचा आणि तुझ्या ढोंगण्यात खराच अगर दम असेल तर ईशांनी मुंबईची सीट लढून दाखव आम्ही मैदानात उतरतो तरी आम्ही मातीत लोडतो तरी आम्ही लोकांच्या विरुद्ध उभं राहण्याची हिंमत तरी करतो तुझ्यासारख्या पळकुटे नाहीये आम्ही विनायक राऊत नारायण राणे यांची वैचारिक दिवाळी समोर येत आहे नारायण राणे आता निवडणूक लढू पाहत आहेत आणि भाजपचे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये सत्तर कोटींच्या बजेट असलेल्या आपल्या खात्यामध्ये काय दिवे लावले त्यांनी सत्तर हजार सत्तर हजार सत्तर हजार काय दिवे लावले सिंधुदुर्गामध्ये काय दिले सिंधुदुर्ग काय दिले काय नाही दिलेचा हिशोब मी विनायक राऊतांना सांगितलं तुम्ही एकटे आरोप करू नका त्याला एका खुल्या व्यासपीठावर राणे साहेबांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी कोकणासाठी काय काय केलं ह्याचा हिशोब मांडायला आम्ही तयार आहोत तुम्ही तुमच्या दहा वर्षामध्ये कुठे दिवे लावले कुठे हायमास लावले आणि किती विकास कामांना तुमच्या पत्रावर विरोध केला त्या पत्राचा आम्ही प्रदर्शनच सिंधुदुर्गामध्ये आणि रत्नागिरीमध्ये लावणार आहे किती रस्त्यांना विकास निधी अडवण्याचं काम याच विनायक राऊतांनी स्वतःच्या पत्रावर केलेलं आहे म्हणून प्रकल्पांचा विरोध करणारे विकास निधीचा विरोध करणाऱ्याने ना राणे साहेबांवर बोलण्याची हिंमत करू नये विकासावर चर्चा करू आम्ही किती केलाय आणि तुम्ही किती विकासाला विरोध केलाय त्याला खुल्या राष्ट्रीय चर्चा करू राहुल गांधींनी वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्या प्रतिज्ञापत्रामध्ये पंचावन्न हजार रुपये रोख रक्कम सव्वीस लाखाची बँक डिपॉझिट तर शेअर बाजारात सव्वा कोटी चार लाखांचे सोन्याचे दागिने आणि त्याचप्रमाणे नऊ कोटी रुपये किमतीचे राहुल गांधी यांचे कार्यालय तर त्यांच्या नावावर एकही कार नाही आपल्याला गांधी कुटुंब असेल उद्धव ठाकरे कुटुंब असेल हे दुसऱ्यांच्या पैशावर जगणारे हे सगळे कुटुंब आहे स्वतः भ्रष्टाचार मुक्तचे आरोप भारतीय जनता पक्षावर करायचे मग राहुल गांधी जे प्रायव्हेट प्लेननी फिरतात मोठ्या मोठ्या गाड्या वापरतात मोठ्या मोठे घड्याळ जे घालतात हे कोणाच्या पैशांनी आहेत मग ओला उबरनी फिरणारे आहेत का राहुल गांधी म्हणून ह्यांची ही जी काय नौटंकी आहे ना ह्यांची मोदी साहेबांचं नाव घेण्याची पण लायकी नाही कारण की मोदी साहेब जे सांगतात त्याच पद्धतीचं आयुष्य जगताय साधेपणाचं पण राहुल गांधीच्या उद्धव ठाकरेंच्या सुप्रिय सुळेच्या अशी परिस्थिती नाही दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे खाय ह्याला गांधी आणि उद्धव ठाकरे कुटुंब म्हणतात विनायक राऊत यांचा दुसऱ्या प्रचारातला टप्पा जो आहे तो पूर्ण झाला तर दुसरीकडे त्यांनी असा आरोप केलाय की आ, जो समोरचा उमेदवार असेल त्याचं किती मोठा टप्पा करायचा प्रत्येक खडा बैठकीमध्ये साठ पेक्षा जास्त लोक नसतात फोटोग्राफ माझ्याकडे आहे तळवळे गावामध्ये एवढी त्यांची जंगी मिटिंग काल झाली तुफान तुडुंब गर्दी होती ते सातच लोक होती लोकांना चालायला पण जागा नव्हती पुढे <coughs> पुरी गाडी पार्टी होऊ शकली असती एवढी मोठी मिटिंग होती ती म्हणून विनायक रावताना त्या भ्रमामध्ये राहून दे आमच्यासाठी अतिशय चांगलाय चार तारखेला यांच्यावर सगळ्याच उत्तर भेटेल तर काल सिंधुदुर्गात भाजपचा कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा झाला माहिती जाऊ त्याच्या आधी कोर <स्थित>। कमिटीची मिटिंग कोर कमिटीची मिटिंग झाली तर आज रत्नागिरीमध्ये शिंदे गटाचा कार्यकर्त्यांचा मेळावा आहे नेमका उमेदवार कोण याबाबत कार्यकर्त्यांबरोबर जनतेलाही संग्रम निर्माण झाला नक्की आहे जसे कार्यकर्त्यांना संभ्रम आहे जनतेला संभ्रम आहे तशा सगळ्या उमेदवारांना पण संभ्रम आहे आणि हा सगळा संभ्रम आज नाही तर उद्या आमचे पक्ष श्रेष्ठी क्लिअर करतील आमच्या सगळ्यामध्ये स्पष्ट आहे की महायुतीचाच उमेदवार आम्हाला निवडून आणायचा आहे मग तो कोणी असो काय त्याच्यामध्ये किंतू परंतु नाही पण प्रत्येकाला आपल्या आपल्या पक्षाची बैठक आणि कार्यकर्त्यांशी बोलण्याचे अधिकार आहे जस भारतीय जनता पक्षाला आहे तसं शिवसेनेला पण आहे तसं राष्ट्रवादीला पण आहे तसं आरपीआयला पण आहे प्रत्येकाने आपल्या आपल्या कार्यकर्त्यांशी बोलावं विश्वासात हो, घ्यावं कारण हो, का शेवटी तीन पक्षाचं चार पक्षांची ही महायुती आहे म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये म्हणजे एकजूट आणण्यासाठी प्रत्येकाने बैठक घेत असतील तसे स्वागतरी गोष्ट आहे आणि आज या वेगवेगळ्या होणाऱ्या बैठका तुम्हाला सगळ्या एक संघ काल सुरू झाले ना महायुतीची बैठक दीपक केसरकर साहेब होते राणे साहेब होते मग नंतर राष्ट्रवादीचे सगळे नेते मंडळी होते गोरात होते त्याला उदय सामंतांनी हे नारायण राणे हो यांची पुरामध्ये येऊन बैठक भेट घेतली बंद दारा चर्चा झाली बंद दाराड चर्चा सामंत कुटुंब आणि राणे कुटुंबीयाचे हे राजकारणाचे पलीकडचे संबंध आहे किरण सामंत असते उदय सामंत जे असतो ना हे राणे साहेबांना वडिलांप्रमाणे मांडतात मान सन्मान देतात असंख्य राष्ट्रीय सल्ले त्याच्या त्यांच्याकडून घेतात म्हणून अशा पद्धतीची भेट आपल्या कौटुंबिक भेट झाली असेल अधिकारवाणीची भेट झाली असेल तर त्याला राष्ट्रीय चष्मेतून बहू नये जसे निलेश आणि नितेश आहेत ना तसंच राणे साहेबांसाठी किरण आणि उदय सामान म्हणून उद्या आले निलेश आणि नितेशांना भेटलं त्याला बंद दारा चर्चा म्हणत नाही तसं उद्या काल जसे उदयजींना भेटले तसंच अधिकारवा भेटण्या कौटुंबिक भेट होती तर या मतदारसंघाच्या उमेदवारीबाबत भाजप आणि शिंदे गटाकडून दावेदारी केली जात होती किरण सामंत यांनी स्वतः जाहीर केलं होतं की आपण लढणार आहोत इच्छुक आहोत त्या पद्धतीने त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती मात्र काल अचानकपणे त्यांनी सोशल माध्यमांवर आपण या निवडणुकीतून माघार घेत असल्याचं सांगितलं मात्र त्यानंतर उदय सामंत आणि नागपूरमध्ये असं स्टेटमेंट केलं की ते भावना वेळेस होऊन बोलले नेमकी किरणजींना मी जेवढं ओळखतो जेवढं थोडंफार ओळखतो तो फार सरळ मनाचा साधे मनाचा माणूस आहे त्यांनी कुठल्या विचारांनी आणि कुठल्या भावनेमध्ये येऊन ती पोस्ट केली असेल ह्याचा अंदाज मी घेऊ शकत नाही स्वतःच ते घेऊ शकतात फक्त जसं मी परत उल्लेख करतो आमच्या सगळ्यांचे हे संबंध हे राजकारणाच्या पलीकडचे आहे किरणजी हे आमच्या कुटुंबातला एक बारा सदस्य आहे म्हणून त्यांना ज्या काय त्यांच्या भावना आहेत ते आम्हीही समजून त्यांच्याबरोबर आम्ही उभे आहोत त्यांना त्यांच्या राजकीय वाटचालीमध्ये जसं राणी कुटुंब राणी साहेबांची साथ आहे तसे त्यांच्या पूर्ण राजकीय वाटचालीमध्ये माजी निलेशजींची सगळ्यांना साथ आहेतच म्हणून त्यांना त्यांना कुठेही कोणीही एकत पाडू शकणार नाही एवढी शाश्वती आम्ही सगळेजण करू शकतो आणि अशा पद्धतीचा संवाद आमच्या आणि किरण सामंतजींमध्ये आणि उदय सामंतजींमध्ये तर आहेत म्हणून त्याच्याबद्दलचं काय बोलायचं ते सामंत कुटुंबियाने म्हणजे उदयजीने स्पष्टीकरण दिलेलं आहे फक्त किरण सामंत जी एकटे नाहीत आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर आहोत ताकदीने उभे आहोत आणि आम्ही एकत्र मिळून महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार किरण सामंतांच्या या पोस्ट नंतर उभाचे आमदार वैभव नाईक यांनी असा आरोप केला होता की नारायण राणे यांनी मुंबईमध्ये घेतलेल्या प्रेसमधून दम दिला त्यामुळे किरण सामंतांनी हे असं केलं असं आहे की वैभव नाईकांचा हा धंदा आहे कारण त्यानी अगर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अगर साहेबांचं आणि राणे कुटुंबाचं नाव घेणार नाही तर त्यांना मातोश्रीचा पगारच मिळणार नाही म्हणून आपल्या पगारासाठी अगर कोण काय धावपळ करत असेल फडफड करत असेल तर त्याला जास्त महत्व देण्याची गरज नाही उडाण बाळवणमध्ये आम्हाला खासदारकीच्या निमित्ताने मिळणारी लीड ही वैभव नायकाला ह्या निमित्ताने उत्तर असते सर यावरच असं की संजय राऊतांनी टीका केली आहे उदय सामंत यांच्यावर की काल त्यांनी उदय सामंत यांनी असं म्हटलंय की उभाटा गटाचे अजून आठ आमदार आमच्या संपर्कात आहेत मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर विनायक संजय राऊत असं म्हणाले की आठ नाही ऐंशी असतील मात्र हे ऐंशी जमा करण्यापूर्वी पहिलं तुमच्या भावाच्या तिकीटाचं कन्फर्म करा आणि मी संजय राऊतजींना पण सांगेन की किरण उदय सामंतांच्या भावाबद्दल चर्चा करण्यापेक्षा चिंता करण्यापेक्षा तुमचा भाऊ नंदनमनला किती वेळा जाऊन बसतो ह्याबद्दल संजय राजारामरावची चिंता करावी नंदनमन हे मुख्यमंत्री साहेबांचं घर आहे कितींदा ह्यांचा भाऊ तिथे तळपडत असतो ह्याबद्दल संजय राजारामराव बघावं आणि मग उदय सामंतांना सल्ले स्वतःचा भाऊ स्वतःच्या कंट्रोलमध्ये ना ना, नाही दुसऱ्यांच्या घरामध्ये नाक घालण्याची सवय त्यांना झालेली आहे सर आज मालवणी भाषा आहे आणि मालवणी जन्मसाठी आपल्या शुभेच्छा केंद्रित मच्छिंद्र कांबळेचा जन्मदिवस निमित्त मालवणी भाषा संदर्भात एक वेगळं आकर्षण आली आहे मच्छिंद्र कांबळेजी हे आमच्या मालवणी अमिताभ बच्चन आहे त्यांच्यासारख्या उंचीचा माणूस हा अजूनपर्यंत तरी आपल्या मालवणी मालवणी मातीतून जन्माला आलेला नाही म्हणून त्यांच्या सगळ्या एकंदरीत कारकिर्दीबद्दल त्यांची कामं त्यांची नाटकं पुढे कसे घेऊन जाऊ शकतो या संदर्भात आमच्या डोक्यामध्ये काही विचार आहेत ते येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या समोर काल आण ठाकरे यांनी अशी टीका केली की भाजपला मुंबईत उमेदवार मिळत नाही आणि ते असं म्हणत की आम्ही शिवसेनेबरोबर असताना त्यांना भाजपला टेन्शन नव्हतं तुम्ही टे, नसल्यामुळे आम्ही टेन्शन फ्री झालेला आहोत कारण का असे खुनी बलात्कार रेप करणारे आरोपी हे आमच्या बरोबर नसल्यामुळे भारतीय जनता पक्षाला मुंबईमध्ये फार मोठं यश मिळणार आहे म्हणून आदित्य ठाकरे सारखा बरबटलेला आणि गँगरेपच्या आरोपींनी हा भारतीय जनता पक्षावर बोलण्याची हिंमत करू नये